तुम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करताय का किंवा करण्याचा विचार करताय का? तर E P S म्हणजे नेमकं काय हे जाणून घेणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की E P S म्हणजे नेमकं काय, तो कसा कॅल्क्युलेट केला जातो आणि तो आपल्यासाठी का महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, E P S म्हणजे अर्निंग पर शेअर, म्हणजे एखाद्या कंपनीने एका शेअर मागं किती रुपये कमवले असं आपण त्याला सरळ म्हणू शकतो. उदाहरणार्थ बघा, एक एक्स वाय झेड कंपनी आहे आणि समजा त्या कंपनीचे एकूण शेअर्स एक कोटी आहेत आणि त्या कंपनीने दहा कोटी रुपये कमावले. म्हणजे याचा अर्थ काय होतो की एका शेअर मागे दहा रुपये कमवलेले आहेत, म्हणजेच त्या कंपनीचा E P S किती झाला मग दहा रुपये झाला, बरोबर. तर असं ते कॅल्क्युलेट केलं जातं. तर बघा, E P S वरूनच आपल्याला काय समजतं की त्या कंपनी जी आहे ती किती प्रॉफिटमध्ये आहे, बरोबर. मग हळूहळू जर त्या कंपनीचे काय झाला, प्रॉफिट वाढत गेला तर तशा पद्धतीने E P S वाढत जातो, किंवा जर नफा कमी झाला, कमाई कमी झाली त्या कंपनीची तर E P S कमी होत जातो. मग बघा, आपल्यासाठी हे का गरजेचं आहे? तर आपण ज्या कंपनीमध्ये गुंतवणूक करतो ती कंपनी खरंच नफ्यात आहे का हे आपल्याला बघणं गरजेचं आहे आणि तेच आपल्याला E P S वरून कळतं. आता फक्त E P S एकदा वर म्हणजे बघून चालतं का? तर नाही, आपल्याला तिचा ट्रेंड नेहमी बघावा लागतो. म्हणजे तो E P S जो आहे तो वाढत चाललेला असायला पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ बघा, दहा रुपये आहे तर तो कालांतराने अकरा रुपये किंवा बारा रुपये म्हणजे दहाच्या पुढे जातोय हळूहळू, म्हणजेच काय आहे तर ती कंपनी कंटिन्युअसली ग्रोथ करत आहे असं आपल्याला त्यावरून दिसून येतं, बरोबर. पण जर एखादी कंपनी असेल आणि ती कंटिन्युअसली काय होतोय की तिचा E P S जो आहे तो कमी होत जातोय, म्हणजेच काय आहे तर ती कंपनीचा नफा कमी होत जातोय, होऊ शकतं की हे काय आहे, एक रेड अलर्ट आहे, बरोबर. त्यामुळे कंपनीचा E P S बघणं हाही एक तेवढाच महत्त्वाचा आहे जसं आपण कंपनीच्या बाकी गोष्टी बघतो, बरोबर. उदाहरणार्थ बघा, समजा आपण दोन वेगवेगळ्या कंपन्यांचं उदाहरण घेऊया, कंपनी ए आणि बी, आणि ह्या दोन्ही कंपन्यांच्या सगळ्या गोष्टी एकसारख्या आहेत, बरोबर. पण E P S मात्र त्यांचा वेगवेगळा आहे. एचा E P S आहे वीस रुपये आणि बीचा E P S आहे दहा रुपये. बाकी सगळ्या गोष्टी सारख्या आहे, तर तुम्ही कोणत्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार? नक्कीच कंपनी ए मध्ये, कारण तिचा E P S वीस रुपये आहे, म्हणजेच ती कंपनी जास्त कमवते कंपनी बी पेक्षा. म्हणजे लक्षात आले तुमच्या E P S का महत्वाचा आहे. बघा, मी मागच्या एका व्हिडिओमध्ये जो बायबॅकचा व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये सांगितलं होतं की बायबॅकमध्ये कंपनीचा E P S वाढतो. आता कधी कधी तुम्हाला हेही लक्षात घेणं गरजेचं आहे की अचानक एखाद्या कंपनीचा E P S तुम्हाला वाढलेला दिसला तर त्या कंपनीने बायबॅक तर दिलेला नाहीये. कारण मी बायबॅकमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, बघा मी परत इथे सांगते, की समजा त्या कंपनीचे जे शेअर्स आहेत ते एक कोटी आहे आणि नफा जो कंपनीने कमवलेला आहे तो दहा कोटी आहे, बरोबर. पण कंपनीने बायबॅक डिक्लेअर केलं आणि जे एक कोटी शेअर्स आहेत त्यापैकी पन्नास लाख शेअर्स कंपनीने काय केले, बाय केले, बरोबर. मग जे कंपनीचे शेअर्स आहेत मार्केटमध्ये त्यांची संख्या नक्कीच कमी होईल, बरोबर, पन्नास लाखच राहील. मग जे कमवलेला नफा होता दहा कोटी, आपण उदाहरण बघितलं होतं, त्यानुसार दहा रुपये पर शेअर, बरोबर, एवढे त्या ठिकाणी अर्निंग होती. तर मग संख्या जर शेअरची काय झालेली आहे या ठिकाणी पन्नास लाखच झालेली आहे, म्हणजेच काय झाली त्याची अर्निंग वीस रुपये झाली, बरोबर, कारण की दहा कोटी कमवलेले आहेत पण पन्नास लाख शेअरसाठीच. म्हणजे लक्षात आले का तुमच्या या ठिकाणी की दहा रुपयावरून वीस रुपये EPS कसा झाला, कारण त्या कंपनीने बायबॅक डिक्लेअर केलं होतं किंवा कंपनीने स्वतःचे शेअर्स स्वतः खरेदी केले. तर हेही तुम्हाला पाहणं गरजेचं आहे की अचानक एखाद्या कंपनीने बायबॅक केलंय म्हणून त्या कंपनीचा EPS वाढलाय. ठीक आहे, तर I hope तुम्हाला हे सगळे पॉइंट्स क्लिअर झाले असतील की EPS म्हणजे नेमकं काय आणि तो आपल्यासाठी का महत्वाचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला Subscribe केलं नसेल तर Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.